नाशिकमधील हनी ट्रॅप प्रकरणात 72 वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत डॉक्टर्स, व्यावसायिक अडकल्याचं सूत्रांकडून सांगण्यात आले. शहरातील काही डॉक्टर्स आणि व्यावसायिकांना हनी ट्रॅपमध्ये अडकवून खंडणी उकळण्यात आली. हे प्रकरण मिटवण्यासाठी कोट्यवधी रुपयांमध्ये तडजोड केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पुण्यातील जीएसटी पथकानं नाशिकमध्ये छापेमारी केली आहे. नाशिकच्या देवळाली परिसरात इमारतीत संशयिताकडे चौकशी सुरू आहे. संशयितांकडून एक पिस्तूल आणि 6 राऊंड जप्त केल्याची माहिती समोर आली आहे. बनावट सॉफ्टवेअरद्वारे शासनाची फसवणूक करत असल्याची सूत्रांची माहिती आहे. नाशिकमधील एका सोसायटीच्या लिफ्टमध्ये अडकलेल्या चौघांची सुखरूप सुटका करण्यात आली आहे. अग्निशमन दलाच्या जवानांनी कटरच्या मदतीनं लिफ्टचा दरवाजा उघडून त्यांना बाहेर काढले. जवळपास 1.5 तास तरुण लिफ्टमध्ये अडकले होते. नाशिकच्या पंडित कॉलनीमध्ये ही घटना घडली. उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त नाशिकमध्ये बॅनर लावण्यात आले. त्यावरून उद्धव आणि राज ठाकरेंचा एकत्रित फोटो दिसून येतोय. त्यामुळे पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा सुरू झाली आहे. नाशिक जिल्ह्याला आज येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. दारणा धरणातून 5198 क्युसेकनं विसर्ग सुरू आहे. दारणासह 9 धरणांमधून विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.